Nation first news चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. सोलापुरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Nation first news चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर आता पाहूयात ताज्या घडामोडी.
आज प्रभाग क्रमांक 10 येथे राष्ट्रवादी व्हीजेएनटी सेल यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत महाआरोग्य शिबीर, मोफत औषधोपचार, सफाई कर्मचाऱ्यांचा सन्मान, मकर संक्रांतीनिमित्त तिळगुळ वाटप करण्यात आले. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे राष्ट्रवादी शहर जिल्हा कार्याध्यक्ष जुबेरभाई बागवान, अल्पसंख्याक शहर जिल्हाध्यक्ष आमिरभाई शेख, राष्ट्रवादी महिला सचिव प्राजक्ताताई बागल, सिव्हिल हॉस्पिटल महात्मा ज्योतिबा फुले समन्वयक सौ शशिकला जगताप मॅडम, महापालिका झोन क चे कनिष्ठ अभियंता मधुसूदन पवार साहेब, आरोग्य निरीक्षक राहुल मस्के साहेब, डॉक्टर संकेत संजय भोसले हे उपस्थित होते. अल्पसंख्याक शहर जिल्हाध्यक्ष यांनी मनोगत व्यक्त करताना रुपेश भोसले यांचा कौतुक केले व प्रभाग 10चे नागरिकांना मोफत शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. शहर जिल्हा कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनीही कौतुक करून येणाऱ्या काळात महापालिका इलेक्शनमधील रुपेश भोसले यांच्या पाठीशी खंबीरपणे थांबून त्यांना नगरसेवक म्हणून प्रभाग 10 मधून निवडून महापालिकेत पाठवा असे आवाहन केले. आरोग्य शिबिराचे आयोजन व्हीजेएनटी सोलापूर शहराध्यक्ष रुपेश कुमार भोसले यांनी केले. डॉक्टर श्रीनिवास पिंडीपोल यांची टीम, नोबल हॉस्पिटल अमजद सय्यद यांची टीम, कमल मेडिकेअर हॉस्पिटल यांची टीम, लायन्स क्लब मोतीबिंदू तपासणी यांची टीम, मल्लिकार्जुन ब्लड बँक यांची टीम यांनी 725 नागरिकांना तपासणी करून आरोग्य उपचार केले. सूत्रसंचालन मयूर भोते यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्रीकांत कोंडा, कृष्णहरी सामल, गिरीश मातगुंडी, सौरभ धुंदी, दिलीप शिंदे, बबलू वाघमारे, भास्कर मेडकल, रमेश चिकणे, रुपेश भोसले मित्र परिवार, व्हीजेएनटी सेलचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक 10 येथे मातोडी बहुउद्देशीय संस्था व सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व्हीजेएनटी विभागाच्या संयुक्त विद्यमानाने आमचे पक्षाचे धडाडीचे पदाधिकारी रुपेश कुमार भोसले यांनी महाआरोग्य शिबिर या ठिकाणी आयोजित केला होता. सकाळी 9 वाजल्यापासून शेकडो माता भगिनी व पुरुष मंडळी यांनी या महाआरोग्य शिबिराचा लाभ त्या ठिकाणी घेतलेला आहे. परत या चॅनलच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 10 येथील सगळ्या नागरिकांना या ठिकाणी मी आवाहन करू इच्छितो की रुपेश कुमार भोसले यांनी अतिशय सुंदर या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे. आपण सगळ्यांनी या महाआरोग्य शिबिराचा त्या ठिकाणी लाभ घ्यावा आणि रुपेश कुमार भोसले हे सातत्याने जनहितासाठी प्रत्येक 2 महिन्यात, 3 महिन्यात काहीतरी काय या ठिकाणी कार्यक्रम पक्षाच्या माध्यमातून म्हणा किंवा मातोश्री बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून ते कार्यक्रम घेत असतात. मी सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून रुपेश कुमार भोसले यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि प्रभाग क्रमांक 10च्या जनतेला त्या ठिकाणी आवाहन करू इच्छितो, 24 तास आपल्या सेवेसाठी उपलब्ध असणारा रुपेश कुमार भोसले यांना आपण या भागाचा प्रतिनिधी म्हणून महानगरपालिकेमध्ये पाठवावं आणि हा माणूस रात्र बेरात्र एक कॉल केलं की 10 ते 15 मिनिटात तुमच्या सेवेसाठी हजर असतो. अशा माणसांनी या भागाचं नेतृत्व करावं अशी या ठिकाणी मी रुपेश कुमार भोसले यांना शुभेच्छा देतो.
भवानीपेठ येथील केक क्रीमीला. यांच्याकडे तुम्हाला अगदी रिझनेबल प्राइसमध्ये केक्स अवेलेबल होतील, तेही असंख्य व्हरायटीजमध्ये. मुख्य म्हणजे यांचे केक्स अगदी फ्रेश असतात. मग तुम्ही सुद्धा केक घ्यायचा प्लॅन करताय तर आजच भेट द्या केक क्रीमीला, भवानीपेठ, सोलापूर.
ओरिजिनल आणि शुद्ध फळांचा ज्यूस पिण्यासाठी एकदा गोकुळ ज्यूस अँड स्नॅक्सला अवश्य भेट द्या.